नमस्कार, मी रोहित दीक्षित, आपण पाहत आहात Lokasha Tv. खरं तर पाहायला गेलं तर बीड जिल्ह्यात नेमकं चाललंय काय असा प्रश्नचिन्ह सध्या तरी बीड जिल्ह्यामध्ये नागरिकांना पडलेला आहे. एकीकडे दोन अपहरण होतात, त्या अपहरणापैकी एकाचा खून होतो आणि त्या खून प्रसंगी आता आज बीडमध्ये मराठा समाजाने बंद पुकारलेला आहे. त्याचबरोबर हा बंद जरी पुकारलेला असला मात्र रात्री याच बीड शहरामध्ये गोळीबार झाल्याची घटना पुढं आली आहे. नेमकं आता या बीड जिल्ह्यामध्ये नेमकं चाललंय काय, कायदा सुव्यवस्था नेमकं करतीये काय, यामध्ये पोलीस प्रशासनावर मोठा प्रश्नचिन्ह नागरिक उभा करतायत. आपण पाहू शकतात माझ्या पाठीमागं आज कडकडीत बीड जिल्हा बंद असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय. सकाळपासूनच नागरिकांनी एकमुखी एक विचारी आज बीड जिल्हा बंद केलेला आहे. यामध्ये सगळे व्यापारी एकजूट होऊन या बीड जिल्हा बंदसाठी एकत्रित आलेले आहेत. त्याचबरोबर जर पाहायला गेलं तर बीड जिल्ह्यातील या घटना किती वाढत चाललेल्या आहेत, याकडं पोलीस प्रशासनाचं लक्ष आहे की नाही असा प्रश्नचिन्ह या ठिकाणी निर्माण होतोय. मात्र पोलीस प्रशासन जरी कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी जरी काम करत असेल तरी वारंवार या ठिकाणी पोलीस प्रशासनावरच बोट ठेवल्या जात आहे. त्याचबरोबर जर पाहायला गेलं तर परळीपासून ते बीड जिल्हा हा पूर्णपणे पूर्णपणे जर पाहायला गेलं तर पूर्ण गुंडाराज असल्याचा या ठिकाणी बोललं जातंय. या यामुळंच जे मस्साजोगचे सरपंच आहेत त्यांच्या हत्यानंतर हा सगळा प्रकार आता पुढं येत आहे. एक एक प्रकारामध्ये जर पाहायला गेलं तर गेल्या चार ते पाच दिवसांमध्ये बीड जिल्ह्यामध्ये हा सगळा सावळा गोंधळ पाहायला मिळतोय. यामध्ये त्या हत्याकांड प्रकरणात जरी पोलिसांनी तीन आरोपी जरी पकडले असले तरी आता पुढं काय असा प्रश्नचिन्ह उभा राहत आहे. आणि यामध्ये जर बीड जिल्ह्यापर्यंत सगळं बंदची हाक जर होत असेल तर नेमकं पोलीस प्रशासन आता नेमकं कशा पद्धतीने कारवाई करतीये हे देखील पाहणं गरजेचं आहे. मात्र सध्या तरी बीड जिल्ह्यामध्ये शांततेत बंद हे पुकारलेलं आहे आणि आत्तापर्यंत शांततेतच सगळ्या गोष्टी चालू आहेत. यामध्ये फक्त दळणवळणामध्ये कोणताही फरक पडलेला नाही. एस टी बसेस चालू आहेत, त्या मार्गावरच्या बीडहून जाणारे एस टी बसेस चालू आहेत प्रवाशांसाठी, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि त्याचबरोबर जे शहरभरातलं जे दळणवळण आहे ते व्यवस्थित चालू आहे. मात्र यामध्ये व्यापाऱ्यांनी कडकडीत बंद या ठिकाणी ठेवलेला आहे. नेमकं आता या प्रकरणांमध्ये काय होणार, पोलीस प्रशासन ताकदीने काम करणार का, अशा एक ना अनेक गोष्टी चर्चिल्या जात आहेत. इथून पुढच्या सगळ्या अपडेट आपल्याला लोकाशा टीव्हीवर मिळत राहतील. लोकाशा टीव्हीसाठी रोहित दीक्षित, बीड.